लगीन केलं बायको तुला माहित कसं नाही, लगीन केलं बायको तुला माहित कसं नाही, अन खरंच सांगतो पिल्लू तुला फिरायला नेणार आहे, खरंच सांगतो पिल्लू तुला फिरायला नेणार आहे.
तुम्ही नेमकं काय म्हणता हो? लगीन केले तुला माहित नाही म्हणजे कुणाचं लगीन झालंय?
तुला माहित नाही का?
मग तीच विचारते ना.
तुला कसं माहित नाही पण?
पण लग्न त्यांचं झाले, तुम्ही मला कसं काय फिरायला नेणार आहे? मला कळना.
अगं त्यांनी आपल्याला बोलवलंय ग.
कुठं?
ती फिरायला जायचं म्हणते, तसलं लांब कुठं ती ह्याला जायचं म्हण, डोंगराला, आणखी झालं तर रानात कुठं त्यांचं ती तसलं बगीचा आहे, तसल्या बगीच्यात फिरायला जायचंय.
होय का?
हा, त्यांचं लगीन झालंय आणि आपल्या दोघाला जोडीनं फिरायला बोलवलंय ग, म्हणून जायचं म्हणतोय तुला.
बर.
तर तू काय कुणाचं लगीन झालं आणि कुठं झालं आणि कसं झालं आणि काय लागा कसं काय पण बोलते ग.
आता जे वाटलं ती बोलली, म्हणजे विचारायचं पण नाही का?
नाही विचारायचं ग. बरं जाऊ दे, आपण जाऊ बस.